लाडूचा आवाज ऐका. लाडू अगदी छान कडक व्यवस्थित झालेले आहेत. जास्त कडकही नाही, जास्त मऊही नाही. संक्रांतीसाठी तिळगुळ लाडू ही रेसिपी आज आपण बघणार आहे. त्यासाठी पॉलिश केलेली किंवा पॉलिश न केलेली तीळ, चिकीचा गूळ किंवा साधा गूळ, साजूक तूप, शेंगदाणे आणि वेलदोडा हे साहित्य. अर्धा किलो तीळसाठी अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ जास्त भाजू नका, नाहीतर तिळाला कडवटपणा येतो. संक्रांतीला आपण तिळीचे लाडू तर करतोच, पण संक्रांतीला लहान मुलांसाठी कुरमुऱ्याचे लाडू, डाळीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू हेही केले जातात. कुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे, ती नक्की बघा. तिळीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि गुळामध्ये आयर्न, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं, म्हणून तिळगुळाचे लाडू हे पौष्टिक असतात. हिवाळ्यामध्ये उष्णता वाढण्यासाठी हे लाडू खाल्ले जातात. 1 ते 2 चमचा साजूक तूप घेऊया. अर्धा किलो तीळसाठी अर्धा किलो चिकीचा गूळ, त्यात आपण हा गूळ टाकून घेऊया. तुम्ही साधा गूळ वापरला तरीही हरकत नाही. गूळ आता आपण वितळून घेऊया. तुम्ही अर्धा साधा अर्धा चिकीचा किंवा नुसताच साधा नुसताच चिकीचा अशा पद्धतीने जरी गूळ वापरला तरी चालतो. आता गूळ वितळला आहे, संपूर्ण गूळ हा वितळलेला आहे. हे बघा, गुळाला वर फेस आलेला आहे. आता हा फेस आपण 4 ते 5 मिनटं पाक उकळू देऊया.
पाक जर कच्चा झाला तर लाडू वळता येत नाहीत आणि पाक जर जास्त झाला तर लाडू कडक होतात. त्यामुळे पाक फक्त 5च मिनटं फेस आल्यानंतर उकळून घ्यायचा. ही पाक झाला आहे हे कळण्याची सोपी पद्धत आहे. 5 मिनटं झाली आहे, तुम्हाला फेस आलेला दिसतोय, पाकही छान उकळला आहे, रंगही तुम्हाला छान गुळाचा बघा बदललेला दिसतोय, डार्क झालेला दिसतोय. आता 5 मिनटं झाल्यानंतर आपण आता हा गॅस बंद करूया. पाक तयार झाला आहे. 5 मिनटाच्या वर पाक उकळू नका, नाहीतर तो कडक होईल आणि लाडू पण कडक येतील. त्यामुळे मी आता गॅस बंद करून घेते. पाक तयार झाला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण आता त्याच्यात हे तीळ टाकून घेणार आहे. हे शेंगदाणे आहेत किंवा तुम्ही जाडसर कूट करून टाकलं तरी चालेल. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि त्यात वेलदोडा टाकून घेऊया. थोड्याशा डाळ्या पण टाकून घेऊया आणि वेलदोडा टाकून घेऊया. वेलदोडा छान मिक्स करून घेऊया. या चमच्याने आपण थोडं थोडं काढून घेऊया. अशा पद्धतीने थोडं थोडं काढून घ्यायचे आणि मग लाडू वळायचे आहेत. हाताला तूप लावून घेऊया, गरम गरम असल्यामुळे आणि लाडू वळता यायला पाहिजे म्हणून. पाक झाल्यानंतर पण पाकामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूला छान चकाकी येते. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून घेऊया.
तेव्हा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत निमित्त तिळगुळचे लाडू रेसिपी.